त्यामुळे दोन प्रश्न त्यांच्यासमोर या ठिकाणी मांडतो, त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी केला. खासदार साहेब, आमच्या परिसरामध्ये आपल्या लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या. आमच्या सर्व लोकांनी अत्यंत चांगलं सहकार्य आपल्याला केलं आणि प्रचंड असं मतदान आपल्याला या परिसरामधून मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. हिंगणा मतदारसंघ संपूर्ण रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये एक नंबरवरती ठेवण्याचं काम आमच्या लोकांनी त्या ठिकाणी केलं. आमची आपणाला विनंती आहे की ज्याप्रमाणे आमच्या सर्व लोकांनी मेहनत घेऊन आपली निवडणूक त्या ठिकाणी लढवली, त्याचप्रमाणे आपण सुद्धा आमच्याकरता थोडीफार मेहनत घेऊन आमच्या मतदारसंघामधले असलेले जे बोगस मतदान आहे ते वगळण्याकरता शासनाच्या स्तरावरती, जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावरती आपण आणखी केदार साहेबांनी प्रयत्न करून हे मतदान वगळण्याकरता आम्हाला सहकार्य करावं आणि नक्कीच आपण हे सहकार्य कराल अशी अपेक्षा आजच्या प्रसंगी या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे की आमच्या बाजूला इंडोरामाच्या बाजूला एक CLC नावाची कंपनी आहे. मागे केदार साहेब मंत्री असताना त्यांनी 4-5दा त्या संबंधाने मिटिंग घेतल्या, सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी निर्देश दिले, परंतु आपलं सरकार या ठिकाणाहून गेल्याच्या नंतर CLCचा प्रश्न कुठेतरी मागे पडला आणि जवळपास 1000-1500 कामगार त्या ठिकाणी बेरोजगार होण्याचं काम त्या ठिकाणी झालं. शासन आणखी जी शासकीय यंत्रणा आहे ती कामगाराच्या बाजूने निर्णय करत नाही, ती त्या कारखानदाराच्या बाजूने निर्णय करते आणि म्हणून या विषयाच्या संबंधाने संबंधित लोकांची एक सविस्तर अशी मीटिंग लावून या प्रश्नाला न्याय मिळवून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आणखी या सर्व कामगार लोकांना न्याय जर मिळवून दिला तर जवळपास 1500 ते 2000 कुटुंबाचं भलं आपल्या हातातून त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, ही सुद्धा विनंती आजच्या प्रसंगी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे आमचं गाव जे MIDCच्या क्षेत्रामध्ये येतं, मोठ्या प्रमाणात कारखानदारीचे लोक या ठिकाणी राहतात, कारखानदारीचं प्रदूषणसुद्धा मोठ्या प्रमाणात आमच्या गावामध्ये होतं आणि म्हणून CRCचा जो फंड आपल्या MIDCमध्ये असतो, कॉर्पोरेट सोशल CSRचा जो फंड त्या ठिकाणी असतो, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा, त्याच्यामधला अर्धा निधी या टाकळघाट ग्रामपंचायतीला मिळवून देण्याचं काम आपण आपल्या स्तरावरून त्या ठिकाणी करावं, ही सुद्धा विनंती आजच्या प्रसंगी करतो. आपण आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिले, विशेषत्वाने बर्वेताई या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल आपलं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाटा असेल तो आहे ग्रामीण भागाचा, तो आहे शेतकऱ्याचा. म्हणून एक वेळा आपण सर्व लोकांनी शेतकऱ्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, जेणेकरून बबलू भाऊचा निवडून त्यांच्या.
फार योगाचं योगदान झालं. मी खासदार साहेबाला एवढीच नम्र विनंती करणार आहोत का खासदार साहेब, आपण ह्या ग्रामीण भागाच्या मधून निवडून आलेले आहे. ग्रामीण भागाच्या सर्वात जर विषय, सर्वात मोठा जर विषय असतो तो सर्वात मोठा विषय आहे म्हणजे तो शेतकऱ्याचा विषय आहे. मला काही जास्त त्याच्याबद्दल बोलणार नाही, कारण आपले नेते पण शेतकऱ्याच्या विषयी त्यांना जीवाला हे आहे. केदार साहेबाला त्यांची पूर्ण जाण आहे. तुम्हाला जर काही जर हे राहिलं तर केदार साहेब खरोखरच तुम्हाला मार्गदर्शन करेल, अशी मी तुम्हाला हे केदार साहेब आपल्याला मार्गदर्शन जरूर करेल, जेणेकरून आपण या शेतकऱ्याला कुठेतरी न्याय द्यायचा त्या सभागृहामध्ये प्रश्न उचलावा, जेणेकरून ग्रामीण भागाचा शेतकरी हा सध्याच्या सर्व परिस्थितीतून दुखावलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आर्थिक परिस्थिती फार खराब आहे. मग ती आज आमच्या भागातल्या दोन्ही MIDC फार याच्यामध्ये आहे, त्या बंद कारखाने पडलेले आहेत, लोकांना मजुऱ्या नाही आहे, शेतकऱ्यांना हमी भाव नाही, शेतकरी फार हवालदार झालेला आहे. या प्रसंगी कोणत्याही प्रकारचे नसताना शेतकरी जर काही पिकलं नाही, कर्जबाजारी झालं तर शेतकऱ्याचं एकच मन असते, तो करतो आत्महत्या. या आत्महत्यावर कुठेतरी थांबली पाहिजे, कोणाच्या घरचं जीवहानी झाली नाही पाहिजे, याची आपण ते काळजी घ्यावी. आणि हा शेतकऱ्याचा विषय जिवलग विषय आहे, तो तुम्ही खरोखर आपल्या संसदमध्ये सभागृहामध्ये मांडावं, एवढंच मी या भागाच्या सर्व शेतकऱ्याच्या, सर्व मतदात्याचा, सर्वांकडून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. आपण मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल इच्छा सर्व ग्रामपंचायतच्या टाकळवासींचं सर्वांचं मनातून एक वेळा त्यांचा आभार मानतो आणि मी माझ्या शब्दाला इथेच विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.